सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात लगबग सुरू झालेली दिसत आहे. यात्रा कालावधीत मानाच्या नंदीध्वजांना आकर्षक सजावट करण्यासाठी खेळणा वापरला जातो. त्याच अनुषंगाने खेळणा बनवण्यात कारागीर गणेचारी बंधू व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. यासाठी विविध प्रकारचे वस्तू मुंबईहून मागवल्या जातात. यामध्ये पुठ्ठा, कामट्या, विविध रंगांचे रेडियम, स्टिकर, लाल पांढरे कागद, सुपारी, चमकीचे कागद आदींचा समावेश असतो. दरम्यान एक खेळणा बनवण्यासाठी दोन ते तीन तासांचा कालावधी लागतो. यामध्ये लहान मोठ्या प्रकारचे खेळणा बनवण्यात येतात. याबाबत मानकरी आणि कारागीर गणेचारी यांनी अधिक माहिती दिली. एकंदरीत ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची यात्रा जसजशी दृष्टिक्षेपात येत आहे तसतसा शहरात उत्साह दुणावला असल्याचे दिसत आहे.
विरंता गणेचरी, माझे बंधू महेश विरंता गणेचरी, दोघं मिळून तीन नंबर तृतीय नंदीध्वजचं काम करतो.
हं.
ह्याला पुट्टा, बेत, कामटी, दोरा, कागद, रंगीबेरंगी कागद, परत स्टिकर,
हं.
रेडियम इत्यादी साहित्य लागतो. सुपारी.
किती वेळ लागतो बनवायला खेळणा?
एक एक खेळणा साधारण तीन दिवस लागतो. दोघं मिळून बसलं तर दोन दिवसात होतं आहे.
बरं.
एकटा माणूस बसला तर तीन दिवस होते.
बरं. काय वैशिष्ट्य आहे याचं, काय सांगाल?
वैशिष्ट्य हे परंपरा चालू आहे.
हं.